नमस्कार, मी संदीप खांडेकर. कोल्हापूर न्यूज बुलेटिनमध्ये सर्वांचे स्वागत. जाणून घेऊ ठळक घडामोडी. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या घटनेत अविश्वास ठरावाविषयी कोणतीच तरतूद उपलब्ध नसल्याने अध्यक्षपदाबाबत मंजूर झालेल्या अविश्वास ठरावाप्रकरणी धर्मादाय आयुक्त व न्यायालयात दाद मागत असल्याची माहिती महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजेभोसले यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. अविश्वास ठराव मंजूर करण्याचा सुनियोजित डाव असल्याचे सांगत कोणाच्याही दमदाटीला बळी न पडता पुन्हा खुर्चीत बसणार असा दावाही त्यांनी केला. राजे भोसले म्हणाले, विषय पत्रिकेवर अविश्वास ठरावाचा विषय नव्हता. संचालकांच्या अविश्वास ठरावाचा हक्क मान्य केला तरी अध्यक्षांना किमान सात दिवस आधी कायद्याने नोटीस देणे बंधनकारक असते. तशी नोटीस दिली गेली नाही. सभासदांचे प्रश्न, अकाउंट्स व ऑडिट रिपोर्ट याविषयी कोणताच निर्णय न घेता अविश्वास ठराव मंजूर करण्यात आला. केवळ खुर्चीवरून खाली खेचण्यासाठी हा डाव होता. ज्या संचालकांवर पूर्वी आरोपांचे ठराव मंजूर झाले ते मागे घेण्याच्या उद्देशाने ते एकत्र आले होते. पदवीधर व शिक्षक मतदारसंघासाठी एक डिसेंबरला सकाळी आठ ते सायंकाळी पाच या वेळेत मतदान होत आहे. मतदान निर्भयपणे होण्यासाठी जिल्हा प्रशासनाने पूर्ण तयारी केली असल्याची माहिती जिल्हाधिकारी दौलत देसाई यांनी आज दिली. त्यांनी पुणे विभाग मतदारसंघाच्या निवडणूक कामकाजाचा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांच्याशी संवाद साधून आढावा घेतला. यावेळी देसाई म्हणाले, जिल्ह्यातील दोनशे एक्क्याऐंशी मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे. जिल्ह्यातील सर्व मतदान केंद्रे आदर्श झाली पाहिजेत. मतदान केंद्रांवर स्वच्छतागृहे, पाणी, मदत कक्ष, आवश्यक फर्निचर सज्ज असायला हवे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मतदारात सुरक्षित अंतर, सॅनिटायझरचा वापर, थर्मल गनचा वापर होणे आवश्यक आहे. दरम्यान पुणे पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्ताने मतदान व मतमोजणीच्या दिवशी बाजार समितीतील आठवडा बाजार बंद ठेवण्यात येणार आहे. गाळप हंगाम सुरू झाल्यानंतर चौदा ते पंधरा दिवसातच एफ आर पीची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा झाली आहे. यात गडहिंग्लजमधील आप्पासाहेब नलवडे, कागलमधील संताजी घोरपडे व राजगोळी खुर्द येथील हेमरस कारखान्यांचा समावेश आहे. शेतकऱ्यांना ऊस तोड झाल्यानंतर चौदा दिवसात एफ आर पी द्यावी असा कायदा आहे. त्यानुसार या साखर कारखान्यांनी एफ आर पीची रक्कम जमा केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात यंदाचा गळीत हंगाम जोमाने सुरू असून ऊसाच्या आणि साखरेचे बंपर उत्पादन होण्याचा अंदाज आहे. साखरेचे वेळेत बिले मिळावीत यासाठी शेतकऱ्यांचा आग्रह असतो. या पार्श्वभूमीवर यंदा जिल्ह्यातील तीन साखर कारखान्यांनी आतापर्यंत एफ आर पीची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग केली आहे.
कोल्हापूरच्या गिर्यारोहकांनी लिंगाणा सुळक्याची चढाई यशस्वी केली आहे. बारा वर्षीय कार्तिक कौतिके, मलय मुजावर, पंधरा वर्षीय अथर्व अथर्व कौतिके यांनी ही मोहीम पूर्ण केली आहे. मोहिमेत Summit Adventure, Hill Riders and Hikers, Malay Adventures, Western Mountain Sports, Adventure Gear, Varieties Adventure, Kolhapur Mountaineering and Adventure फाउंडेशनच्या पंचवीस जणांनी सहभाग घेतला होता. या व अशाच बातम्या सविस्तर वाचण्यासाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्या आणि आमचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. वाचत रहा सकाळ. धन्यवाद.